जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 8 जानेवारी इसवी सन 1026 गजनीच्या मेहमूदाचे सोमनाथ मंदिरावर आक्रमण. महमूद गजनीच्या हिंदुस्थानावरील 17 हल्ल्यांपैकी 16वा आणि सर्वात भयानक असा हल्ला म्हणजे सोमनाथ मंदिरावरील हल्ला होय. सोमनाथ मंदिर त्यावेळी त्याच्या संपत्तीसाठी प्रसिद्ध होते. सोमनाथाचे शिवलिंग अनेक पाचू, हिरे, माणके यांनी सजवलेले होते. त्यामुळे ते शिवलिंग अक्षरशः लखलखत होते. डिसेंबर 1025च्या दरम्यान महमूद गजनी सोमनाथ मंदिराजवळ पोहोचला. तो 3 दिवसांनी हिंदूचा प्रतिकार मोडून काढण्यात मुस्लिम यशस्वी ठरले आणि त्यांनी मंदिरात प्रवेश केला. आणि काय, मंदिरात होते ते फक्त सोमनाथाच्या नावाने घंटानाद करणारे, कोणताही प्रकार करू न शकणारे असे हजारो निशस्त्र हिंदू. मग काय, मेहमुदाने त्या सर्वांची थंड डोक्याने कत्तल केली. यावेळी सुमारे 50,000 हिंदूंची कत्तल करण्यात आली होती. तसेच त्याने शिवलिंग उपटून काढले. वैभव संपन्न असे सोमनाथ मंदिर पूर्णपणे लुटले गेले. तसेच त्यावेळी केलेल्या लुटीत जवळपास 6.5 टन सोन्याचा समावेश होता. एवढे ते मंदिर वैभव संपन्न होते. 8 जानेवारी इसवी सन 1664 वकिलाची आश्चर्यकारक सुटका. कालच्या मानाने आजची सकाळ कशीही शांत होती. तेवढ्यात फायदा घेऊन इनायत खानाने डचांकडे किल्ल्याच्या आतून काही दारुगोळा पाठवून देतो असा निरोप पाठवला. याशिवाय 40 घोडे स्वारही लूट करण्याच्या बंदोबस्तासाठी पाठवून त्या स्वारांमध्ये डचांच्याही सैनिकांनी सामील व्हावे असा आग्रह धरला. पण दूरदर्शी डचांनी तो साफ नकारला. न्याय कचेरीचा एक कारकून किल्ल्यात लपून बसलेला होता. त्याचे घर डच वखारीजवळच होते. त्याने आपल्या घरची एक महत्त्वाची पेटी डचांनी आपल्या वखारीत सुखरूप आणून ठेवावी म्हणून कळविले. त्यालाही डचांनी नकार दिला. लुटीचे प्रकार सकाळी कमी होते. निराधार लोक उद्ध्वस्त रस्त्यांवरून फिरत होते. डचांचा एकही शिपाई हेर फकीराच्या वेशात सर्वत्र फिरून आला. तो थेट महाराजांच्या छावणी पावेत गेला होता. महाराजांनी छावणी लूट वाहून नेणारे मजूर, बैल, शिपाई, कैदी यांना गजबजून गेलेली होती. शिपाई लुटीचा ऐवज महाराजांच्या जवळ रिता करीत. त्यापैकी सोने, रुपे, हिरे, मोती यांसारखे मौल्यवान जिन्नस तेवढे स्वराज्य कोशासाठी महाराजांनी ठेवून घेत. अन्य वस्तू आपले बाजूला उभे असलेले गोरगरीब, फकीर यांना वाटून दिल्या जात. इनायत खानाने दग्याचा प्रयोग केल्यामुळे मराठे सरसहा चवताळून उठले. हजारो मशाली पेटल्या व सुरतेच्या रस्त्यावरून हे मशालजी आगी लावीत धावत सुटले.
मराठे ढोल बडवीत मशाली घेऊन धावत होते. शहरात आता आगीचे राज्य होते. जिथे आग नव्हती त्या घरात मराठ्यांचे राज्य होते. मराठे घराबाहेर पडताच आग घुसत होती. सुरतेची स्थिती ट्रॉय शहरासारखी झाली होती. प्रचंड आग. गुरुवारच्या रात्री आगीचे रूप फारच भयानक दिसत होते. दिवसा धुरामुळे सुरतेत रात्र झाल्यासारखे वाटत होते. शुक्रवारीही आगीचे लोळ नव्याने उठू लागले. लुटीचा तर खंडच नव्हता. लुटीच्या पहिल्या दिवसापासून थैल्या भरण्याचे काम सुरू झाले होते. शुक्रवारीही ते चालूच राहिले. रात्री मात्र लुटीचे काम जवळजवळ संपत आले, तरीही उरली सुरली लूट जमा होत होती व असंख्य लहान मोठी घरे पेटत होती. 8 जानेवारी इसवी सन 1689 किल्ले त्र्यंबक मोगलांच्या ताब्यात. मातब्बर खानाने त्र्यंबकच्या किल्ल्याला वेढा दिला होता. तेथील अधिकारी तेलगराव व शामराज यांना वश करून त्यांनी इनामाची व बक्षिसांची आश्वासने देऊन किल्ल्यात ताब्यात घेतला होता. हे दोन्ही अधिकारी किल्ल्याच्या खाली उतरले व किल्ला मोगलांच्या ताब्यात आला. त्र्यंबकचा किल्ला घेतल्याबद्दल बादशहाने मातब्बर खानाची स्तुती केली व त्याच्या मनसबीत वाढ केली. इसवी सन 1689 रोजीच्या फेब्रुवारीनंतर मातब्बर खानाने बागलाण, नाशिक मधील बहुतेक किल्ले मिळवले आणि माहुलीचा किल्ला जिंकला व त्यास कल्याण भिवंडीकडे पाठवण्यात आले. 8 जानेवारी इसवी सन 1697 छत्रपती राजाराम महाराजांनी इंदोरी हा गाव सरदार खंडेराव दाभाडे यांना इनाम दिला होता. पुढे खंडेराव दाभाडे यांना छत्रपती शाहू महाराज यांनी सरसेनापतीपद दिलं होतं. इंदोरीचं वतन त्यांना राजाराम महाराजांकडून आधीच देण्यात आलं होतं. पुन्हा शाहू महाराजांकडूनही इंदोरी गाव दाभाडे घराण्यास वतन मिळालं. त्यानंतर इंदोरी गावात 9 बुरुजांचा भुईकोट प्रकारातला गड खंडेराव दाभाडे यांनी नदीकाठी बांधून घेतला. इंदोरी किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार म्हणजे पूर्व दिशेला असून पश्चिम तटबंदी इंद्रायणी नदीला समांतर रेषेत बांधली आहे. त्यामुळे हा गड चौकोनी किंवा एकसलग काटकोनात दिसणारा शनिवार वाडा किंवा अहमदनगरच्या भुईकोट किल्ल्यासारखा न दिसता थोड्या प्रमाणात त्रिकोणी आकारात दिसतो. 8 जानेवारी इसवी सन 1884 उत्कृष्ट वक्ते, श्रेष्ठ कार्यकर्ते आणि विख्यात लोकसेवक केशवचंद्र सेन यांचे निधन झाले. यांचे घराणे कट्टे बंगाली वैष्णव होते. यांच्या आजाचे नाव राम कमल असून प्यारी मोहन व शारदा सुंदरी ही यांच्या मातापित्रांचे नाव होते. शाळेत असताना बायबलच्या वाचनाचा परिणाम त्यांच्या मनावर विशेष झाला आणि सन 1857 मध्ये कुलामध्ये रूढ असणाऱ्या वैष्णव संप्रदायाची दीक्षा न घेता ब्राह्मण समाजाची त्यांनी दीक्षा घेतली आणि या कार्यासाठी स्वतःला वाहून घेतले व इंडियन मिरर नावाचे इंग्रजी साप्ताहिक सुरू केले. सन 1864 मध्ये त्यांनी प्रचारासाठी मुंबई मद्रासकडे जो दौरा काढला तो त्यांच्या प्रभावी इंग्रज वक्तृत्वाने फार यशस्वी झाला.
परंतु शेवटी मतभेद झाल्यामुळे त्यांनी स्वतंत्रपणे भारतवर्षीय ब्राह्मण समाज नावाची संस्था सन 1866 मध्ये काढली. त्यानंतर ते इंग्लंडमध्ये गेले. तेथे त्यांचा समाजसुधारक म्हणून अत्यंत गौरव झाला. तेथून परत मायदेशी आल्यावर समाज सुधारण्यासाठी त्यांनी अनेक संस्था काढल्या. सुलभ समाचार यासारखी नियतकालिके त्यांनी काढली. शेवटी काही खाजगी गोष्टीवरून त्यांचे सहकारी फुटून दूर निघाले. त्यांनी केशवचंद्रांवर टीकेचा गळपच केला. या सर्वांचा परिणाम त्यांच्यावर झाला आणि त्रस्त झालेल्या मनास विश्रांती मिळावी म्हणून त्यांनी ध्यानधारणेसाठी साधन कानन नावाची बाग तयार केली. परंतु येथेही त्यांना म्हणावी अशी शांती लाभली नाही. त्यांच्या परिवारातील लोकांनी स्वतंत्रपणे साधारण ब्रह्मसमाज काढला. त्यामुळे त्यांच्या मनावर चमत्कारिक परिणाम झाला. तेव्हाही त्यांनी नवविधान नावाच्या पंथाची स्थापना केली. यांच्या इतक्या प्रचंड व्याप करणारा, रोज नव्या कल्पना काढणारा, नव्या संस्था काढून त्यांच्याकडून कामे करून घेणारा समाजसुधारक अलीकडच्या काळात क्वचितच सापडेल. जीवनवेद, आत्मचरित्र हा ब्रह्मधर्माधिष्ठान हे यांचे दोन महत्त्वाचे ग्रंथ होते.